शेवटपर्यंत पाहा. दरमहा मिळणार सहा ते दहा हजार. पहा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप, पात्रता, निकष, सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. पाहूया ब्रेकिंग न्यूज न्यूजचे स्पष्टीकरण. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. सदरील समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदवीधारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधारण साधणारा दुव्यांचा अभाव असल्या कारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून राबविण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करण्यात आली आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळ मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत या योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज उदाहरण उमेदवारांची नोंदणी, आस्थापनांची नोंदणी, कार्य प्रशिक्षण, व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदवणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता यांची राहील. बारावी, I T I पदविका व पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. लघु आणि मध्यम एस एम ई एस व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी कायदा दोन हजार तेरामधील सेक्शन आठ आणि विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. किमान वीस रोजगार देणाऱ्या आस्थापना ह्या कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. या आस्थापना उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे दहा लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. शासकीय, निमशासकीय आस्थापना, उद्योग महामंडळाची संबंधित तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरीय कार्यालय या योजनेअंतर्गत मनुष्यबळाची मागणी करू शकतील. रोजगार इच्छुक उमेदवारांची पात्रता, उद्योग उद्योगांची कुशल मनुष्यबळांची मागणी ह्यास जोडण्याचे काम विभागाने संकेतस्थळ करेल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना पात्रता उमेदवारांचे किमान वय अठरा व कमाल पस्तीस वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार ह्या योजनेत सहभागास पात्र अस असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. आधी उमेदवार उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयांच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. आस्थापना उद्योगासाठीची पात्रता. आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना उद्योगाने केले कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना किमान तीन वर्ष पूर्वीची असावी. आस्थापना उद्योगा उद्योगांनी उद्योग आधाराची नोंदणी केलेली असावी. राज्यातील उद्योगामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यप्रशिक्षण कार्यक्रम राबवला जाईल व त्याचे स्वरूप पुढीलप्रमाणे निश्चित केले आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवारांनी कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभागाची या योजनेसाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापना उद्योग महामंडळ मध्ये प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. उमेदवारांना प्रशिक्षण कालावधी कार्य प्रशिक्षणाद्वारे कुशल, अर्ध कुशल प्रकारचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे. सदर कार्य प्रशिक्षण कालावधी सहा महिने असेल. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना ह्या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विविध नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येईल. प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास, या उमेदवारांची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याची दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही. या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे असेल. शैक्षणिक अर्हता प्रतिमहा विद्यावेतन बारावी पास रुपये सहा हजार रुपये मिळतील. I T I पदविका यांना आठ हजार रुपये मिळतील. पदवीधर, पदव्युत्तर यांना दहा हजार रुपये प्रतिमहा मिळतील. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्र. दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येईल.
प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थींची दैनिक हजेरी संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थींचे विद्यावेतन प्रशिक्षणार्थींच्या थेट बँक खात्यात डी बी टी ऑनलाईन पद्धतीने दरमहा अदा करण्यात येईल. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व नोंदणी रजा यांचा अंतर्भाव राहील. उद्योजक उमेदवारांना सदर विद्यावेतना व्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल.